बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण द्यावे, रामराव चव्हाण यांचे आरक्षणासाठी देगलूर येथे आमरण उपोषण. बंजारा समाजाचे नेते प्राध्यापक संचालक शंकर राठोड यांनी आरक्षणासंदर्भात मांडली आपली भूमिका. देगलूर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर रामराव वसराम चव्हाण यांनी हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण मिळावे यासाठी उपोषणाचा कडक पावित्र्य घेतला आहे. आज उपोषणाचा त्यांचा पहिला दिवस आहे. बंजारा समाजाचे गाढे अभ्यासक, शिक्षण क्षेत्रातील एक दूरदृष्टी असलेले नेते, न्यायासाठी हक्कासाठी लढा देणारा एक लढवय्या बंजारा समाजाचं भूषण प्राध्यापक संचालक शंकर राठोड यांनी इतर राज्यातील बंजारा समाजाला असलेल्या आरक्षणाचा आढावा घेत बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळालेच पाहिजे अशी ठाम भूमिका मांडली. आजच्या पहिल्या दिवसाच्या या उपोषणाला देगलूर तालुक्यातील अनेक तांड्यातील बंजारा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सकल बंजारा समाज देगलूरच्या वतीने श्री रामराव चव्हाण यांनी आमरण उपोषणसाठी बसलेलं आहे. याचं महत्त्वाचं कारण आपल्याला सांगायचं आहे की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळायलाच पाहिजे या मागणीसाठी आम्ही आठ तारखेला आधी माननीय उपजिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही जर ही मागणी आमची मंजूर नाही झाली तर आम्ही हा लढा तीव्र करू म्हणून पूर्वकल्पना साहेबांना दिलेली आहे. त्याच्यानंतर बारा तारखेला आम्ही आमरण उपोषणाचं निवेदनही दिलेलं आहे आणि आता साहेबांना पत्र देऊन आलो की आज आम्ही उपोषणाला बसू लागलो आणि ही जी आमची मागणी आहे हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला ओबीसीचं प्रमाणपत्र देण्याचं दोन तारखेला जाहीर केले माननीय मुख्यमंत्री महोदयांनी. मग त्याच बंजा बंजारा समाजाचं त्या हैदराबाद गॅजेटमध्ये असा उल्लेख आहे, म्हणजे लंबाडा, लभान, सुगळी, बंजारा या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये नोंद आहे. हे एकोणीसशे वीसच्या गॅजेटमध्ये नोंद आहे. एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेमध्ये बंजारा समाजाची नोंद अनुसूचित जमातीमध्ये नोंद केलेली आहे. मात्र सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी तेलंगणा राज्य जे होतं, हैदराबाद स्टेट जे होतं, महाराष्ट्राचा मराठवाडा विभाग पाच जिल्ह्याचा, कर्नाटक विभागाचा गुलबर्गा तीन जिल्ह्याचा, आंध्र प्रदेशाचा तेलंगणा विभाग आठ जिल्ह्याचा, असे त्यावेळेस सोळा जिल्हे आणि हैदराबाद स्टेटमध्ये सामील होते. पण त्यानंतर मराठवाडा मुक्ती संग्राम झाला, त्यानंतर तिन्ही राज्य हे भाषावार प्रांत रचनेमध्ये एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन नंतर तीन विभागामध्ये विभागणी केलेले आहेत. म्हणजे पूर्वी मध्य प्रदेशामध्ये विदर्भ होतं, संयुक्त महाराष्ट्राला जोडलेलं हे मराठवाडा विभाग नंतर सेपरेट करण्यात आलं. जेव्हा सेपरेट झालं तेव्हा मात्र बंजारा समाजाला विजाभज समाजात गणल्या जात आहे. म्हणजे अनुसूचित जमातीपासून आम्हाला वंचित ठेवले. दोन किलोमीटर अंतरावर या ठिकाणी बॉर्डर आहे, पलीकडे हानेगाव पासून चार किलोमीटर अंतरावर कर्नाटकची बॉर्डर आहे. म्हणजे आम्ही तीन राज्याच्या सीमेवर वसणारे आहोत. देगलूरचे बंजारा समाज हा तीन राज्याच्या सीमेवर असणारा हा समाज आहे, पण मात्र शासनानं अद्याप आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून परवाचं ज्वलंत उदाहरण आहे की तुम्ही हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला ओबीसी मध्ये मान्य करत आहात, तोच समन्यायी दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण द्यायला पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. या मागणीसाठी जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होणार नाहीत तोपर्यंत रामराव चव्हाण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही त्याच्या समर्थनार्थ सकल बंजारा समाज देगलूर या ठिकाणी एकवटलेला आहे. मित्र हो, याच्यानंतर आपल्याला हा लढा अतिशय उग्र करायचा आहे. उग्र करायचा आहे म्हणजे कोणाचं नुकसान करायचं नाही. बंजारा समाज हा शांतता प्रिय समाज आहे आणि शांततेनं आपण अहिंसा मार्गानं आपण हा आरक्षण मिळवणारच आहोत. आपण घेतल्याशिवाय या ठिकाणी उठणार नाही. रामराव चव्हाणच्या सोबत संपूर्ण महाराष्ट्र बंजारा समाज तर आहेच, पण या ठिकाणी मराठा बांधव आपल्या पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी बेंबऱ्याचे पाटील या ठिकाणी आहेत, मोरे पाटील या ठिकाणी आहेत, आमचे ज्येष्ठ बांधव या ठिकाणी आहेत. त्यांनी तर हजारो लोकांचे भले केलेले आहेत, हजारो लोकांना नोकऱ्या लावलेल्या आहेत. असा त्यांचा उदाहरण आपल्याला डोळ्यासमोर घेता येईल. त्यांनी रामराव चव्हाणला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी मुद्दाम आलेत.